मराठा सेवा संघाच्या वतीनं रविवारी 25 जानेवारी रोजी मराठा समाजातील नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
मराठा सेवा संघाच्या वतीनं रविवारी 25 जानेवारी रोजी नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यात उत्तर देताना नगरसेवकांनी समाजाच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा निर्धार व्यक्त केला. मराठा समाजासह इतर समाज घटकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळंच ही यशस्वी वाटचाल शक्य झाली, असंही त्यांनी स्पष्ट केलं. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहात काम करणार असल्याचं देखील सांगितलं. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक सलोखा जपत काम करणार असून राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी जिजाऊ सृष्टीसारख्या प्रेरणादायी उपक्रमासाठी महापालिकेत ठोस भूमिका घेण्यात येईल, असं आश्वासन नगरसेवकांनी दिलं. मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी जिजाऊ वंदना घेण्यात आली. त्यानंतर नूतन नगरसेवक जयकुमार माने, अमोल शिंदे, अनंत जाधव, गणेश वानकर, विनोद भोसले, प्रियदर्शन साठे, श्रद्धा पवार, मृण्मयी गवळी, ज्ञानेश्वरी देवकर, वैशाली भोपळे, कल्पना कदम, मनोरमा सपाटे, पूनम काशीद यांचा जिजाऊ यांची प्रतिमा आणि बुद्धभूषणम ग्रंथ देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी नगरसेवक अमोल शिंदे, गणेश वानकर, विनोद भोसले, अनंत जाधव, जयकुमार माने, कल्पना कदम यांनी आपले विचार व्यक्त करत सत्काराला उत्तर दिलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील हे होते. यावेळी दत्ता मुळे, उज्ज्वला साळुंखे, सदाशिव पवार, RP Patil, Prakash Nanare, Hanumant Pawar, Navnath Chavan, Somnath Raut, Laxman Mahadik, Dinkar Deshmukh, Sachin Chavan, Govardhan Gund, Prakash Dongre, Nitin Jadhav, Hanumant Chavan, Nitin Mohite, Navnath Kadam, Ram Mane, Parshuram Pawar, Swati Pawar, Lata Dhere, Abhinjali Jadhav, Preeti Kadam आदींची उपस्थिती होती.